नमस्कार, मी धनश्री, धनश्री फॅशन डिझायनरमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण बोटनेक गळ्याचे डिझायनर गळे पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून ज्या छोट्या छोट्या गोष्टी असणार आहेत त्या तुमच्या लक्षात येतील. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. गळे शिकायचे. तिथं मी बोटनेकसाठी बॅक पार्ट तयार करून घेतलेला आहे. याची पूर्ण उंची आहे चौदा इंच प्लस एक इंच असं पंधरा इंच घेतले. छातीगडी आहे नऊ इंच प्लस दोन इंच. इथं छातीगडी टाकलेली. आता इथे शोल्डर शोल्डर आपण इथे सात इंच घेतलेले, मुंडाही सात इंच घेतलेला आहे. गळ्याची रुंदी चार इंच घेतली, गळ्याची उंची साडेतीन इंच घेतलेली आहे आणि आपण चौकोन आखून घेतलेला आहे. आता आपल्याला खाली अजून एक गळा टाकायचा आहे. तर जेवढा नॉर्मल गळा असेल तेवढा तुम्ही टाकून घ्यायचा. इथं साडेआठ इंचावरती एक मार्किंग करायची, परत इथं चारचाच बॉक्स आखून घ्यायचा आहे. आणि या भागामध्ये तुम्हाला आता जो पण काही गळा हवा असेल ना तो टाकायचा आहे. तर या वरच्या गळ्यामध्ये आणि खालच्या गळ्यामध्ये दीड इंचाचं किंवा एक इंचाचं अंतर तुमच्या आवडीनुसार ठेवायचं आहे. आता इथं मी एकच इंचाचं ठेवते. आणि आता आपल्याला पहिल्यांदा एक असं म्हणजे ज्यांना जास्त ब्रॉड गळा नको आहे त्याच्यासाठी गळा शिकूया. इथं एक इंचावरती मार्किंग करायची, इथंही एक इंचावरती मार्किंग करायची आणि खाली असे हे जुळवून घ्यायचा चौकोन एक इंचाचा आणि याचा मध्य काढायचा आणि असा आकार द्यायचा. हा झाला नॉर्मल गळा, म्हणजे ज्यांना ब्रॉड गळा नकोय त्यासाठी हा गळा. इथं एक इंच घेतले आणि आता आपण कट करून बघूया. इथं वरती पण एक गळा आपला नॉर्मल गळा हा बोटनेकचा, तो इथून एक इंचाच्या अंतराने असा गोलाकार दिलाय आपण. आता हा आपण गळा ओपन करून बघूया. हे बघा, असा हा गळा तयार होणार आहे इथं. आता इथे मी फक्त गळ्याचे शेप सांगते. असा आता हा बॅक पार्ट कसा काढला तो सांगत नाही, तुम्ही आपण पहिल्या वेळेस पाहिलेला आहे. आता इथे गळा रुंदी चार इंच, गळ्याची उंची साडेतीन इंच, ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं अर्धा इंच कमी जास्त करू शकता. आता इथं मी चार इंच घेते. हा झाला नॉर्मल बोटनेकचा गळा. आता परत आपल्याला इथे असं म्हणजे आठ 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 वरती घ्यायची उंची, म्हणजे इथून वरूनही तुम्ही उंची घेऊ शकता अशी, कुठूनही कुठूनही घ्या, फक्त खाली इथं पाटीला जाग म्हणजे पाटीची पट्टी राहिली पाहिजे. आता इथेही चार इंचावरती मार्किंग करायची. हा चौकोन आखून घ्यायचा चार इंचाचा.
इथं खाली परत एक ते दीड अंतरावर मार्किंग करायची. एक ठेवा नाही तर दीड ठेवा, तुमच्या आवडीनुसार. हे पण अंतर ठेवायचं आहे. आणि हा चौकोन आखून घ्यायचा परत, म्हणजे खालच्या गळ्यासाठी हा चौकोन तयार झाला आहे. परत याचा मध्य करायचा. आता आपल्याला बुंधाचा आकार द्यायचा आहे. तर इथं अडीच वरती एक मार्किंग केली, म्हणजे इथं मध्यावरती अडीच इंचावरती मार्किंग केली आणि असा व्यवस्थित हा पाण्याच्या बुंदाचा आकार दिलेला आहे. आता आपण कट करून पाहूया.
हा शिवलाय माझा.
हम्म. इथे गळा रुंदी चार, गळा उंची साडेतीन. परत तुम्हाला खाली जेवढा गळा हवा आहे तेवढा. आता इथं मी बारावरती मार्किंग करते. चौकोन आखून घ्यायचा. हम्म. इंचाचं अंतर ठेवायचं. इथे एक लाईन आखायची. परत आता ह्या खालच्या चौकोनाचा मध्य इथून परत दोन इंच, परत इथं दीड इंचावर मार्किंग करायची आणि असा हार्ट शेप द्यायचा आहे. हा झाला हार्ट शेप. गळा रुंदी चार, साडेतीन उंची. तर इथं परत बारावरती मार्किंग केली, खाली एक इंचच घेतला इथं आणि चौकोन आखून घ्या चार इंच.
इथे आपल्याला षटकोनीचा आकार द्यायचा आहे, तर त्यासाठी इथं दीड इंचावरती मार्किंग करायची, इथे दीड इंचावरती मार्किंग करायची, इथे दीड इंचावरती मार्किंग करायची आणि इथे दीड इंचावरती मार्किंग करायची आणि हे सगळे पॉईंट्स जुळवून घ्यायचे. हे बघा असे, आणि आता कट करायचं. हा झाला षटकोनी गळा. गळा रुंदी चार, गळ्याची उंची तीन किंवा साडेतीन. आता इथे आपल्याला मटका टाईप गळा टाकायचा आहे, तर इथं काहीच अंतर ठेवायचं नाही आहे दोन्ही गळ्यांच्या मध्ये, जेवढं तुम्हाला गळा हवा आहे. आता इथं आठ इंचावरती मी मार्किंग केली, गळ्याची रुंदी टाकायची, चौकोन आखून घ्यायचा आणि मटक्या गळ्या टाईप आकार द्यायचा आहे. तो पूर्ण इथे जुळवायचा आहे असा, आणि हा वरचा असा. इथे तुम्ही नॉट किंवा बटन लावू शकता. इथं हा मधला भाग ओपन राहील. हे बघा असा. इथे नॉट लावू शकता तुम्ही किंवा एखादं बटन लावू शकता असं. गळा रुंदी चार, गळ्याची उंची साडेतीन. आता इथे खाली परत दीड इंच अंतर ठेवायचंय. रुंदी चार आणि तुम्हाला जेवढा गळा हवा आहे तेवढं इथं खाली मार्किंग करायचं. आठ इंच घेतलंय मी. इथं रुंदी परत चार इंच आणि चौकोन आखून घ्यायचा. आता इथे आपल्याला कापणीचा आकार द्यायचा आहे, तर या चौकोनाचा मध्य करायचा आणि हा पॉइंट आणि हा पॉइंट जुळवायचा आहे.
हा कापणीचा आकार झाला. तुम्हाला एवढी जास्त इकडं म्हणजे रुंद नको असेल तर तुम्ही थोडं एक इंचाने आतमध्ये यायचं आणि इथं पॉईंट देऊन हा पॉईंट आणि हा पॉईंट जुळवायचा आहे.
हम्म, खूप जास्त वाटतं.
थोडंसं चेंजेस तुम्ही याच्यामध्ये करू शकता.
सर्च.
अशा प्रकारे इथे आपले बोटनेकचे डिझायनर गळे झालेले आहेत सहा. हा पहिला झाला बॅक कळी गळा, हा बुंदाचा गळा म्हणजे पाण्याचा बुंदाचा गळा, हा हार्ट शेपमध्ये झाला तिसरा, चौथा षट षटकोनीमध्ये झाला, पाचवा मटका गळामध्ये ओपन ओपन झाला इथे, आणि हा सहावा जो आहे तो कापणी गळा झाला. बघा तर मग मैत्रिणींनो, आजचा हा आपला बोटनेक डिझायनर गळ्यांचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर नक्कीच एक लाईक, कमेंट आणि इतरांना शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर जर तुम्ही अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर पुढील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ आले की त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.